कितीच आहे होत आहे?
पन्नास रुपये.
होय, छान आहे अहो, पन्नासला मस्त आहे. आणि ही
ते पॉन्ड सिटी म्हणून येतं. सहा महिने त्याला कलर असा राहतो, सहा महिन्यानंतर तो हिरवा होतो.
हा मग ही कितीला असते?
अडीचशे रुपये.
अडीचशेच्या मानानं किती मस्त आहे शोपीस. सहा महिन्यानं मनानच हे होतं सावली.
कलर चेंज होतो, हळूहळू चेंज होत जातो त्याचा कलर
मग असं आपण दोन वगैरे घेतले तर करून होत असतील पैसे.
होतो.
भारी का हो हे साईडला ठेवायला युट्यूब चॅनल नाही का?
युट्यूब
मस्त आहे ऑल प्रकारचे झाड आहे. बोनसाई दिले बाराशे आहे.
प्रत्येकावर प्राईज लिहिलेली असते.
हम्म ते आळूची झाड आहे.
आळूच आहे होय ती?
ते आळू वाटते ना, शोपीस आहे का?
आळू नाही ती, शो आहे, शो पीस.
मस्त आहे पुन्हा. चला.
पाण्याच्या जागेवर ठेवतो ना आपण.
हम्म मस्त मस्त आहे का? त्याला पण फुल लागले.
हे इकडे एक हे बघ की कसलं भारी आहे.
कुठे?
हे आहे ना, हे हे दारात असं आपण बंगल्याच्या पुढे लावू शकतो ना, हे लटकवून.
होय, मस्त आहे.
ह्याचा पुन्हा मोठा वेल होतो.
हे तर बघा किती छान आहे.
स्टेजरी म्हणते त्याला, स्टेजरी.
होय का?
हम्म.
मस्त आहे बघा, ज्याचं त्याचं प्लांट लागले.
एक नंबर नर्सरी आहे पुन्हा.
हम्म
प्रत्येकाची प्रत्येकाच्या ह्याच्यावर प्राईज आहे.
कवितानं नवीन घर बांधलंय, तिला सांगा आहे का नाही?
स्नेक प्लांट, स्नेक प्लांट आहे.
चला
इकडे बघ जरा.
मस्त आहे ना? मला कसं वाटतं हे बघा इथं किती छान फुलं आहे.
हम्म.
आणि फुलांचं किती लावताय?
कोणता? ते पन्नास रुपये.
होय, मस्त आहे का? पन्नास रुपयाला काय येतंय सांग.
सीजनल असतात ना ते,
होय, सीझन बाय सीझन का?
म्हणजे सहा महिने राहते, सहा महिन्यांनी परत नवीन असतं. म्हणजे व्हर्टिकल गार्डनसाठी वगैरे ते
हो, मस्त आहे फुलं.
इंडोर सेमी शेड वगैरे असं.
ते एखाद्याला युट्यूब मध्ये टाकलेलं आवडतं, एखाद्याला नाही. मस्त आहे ना?
होतं ना आमच्या इथे त्या चव्हाण मॅडम म्हणून आहेत ना,
माझ्याकडे दाखव. पुढे जा. हे बघा, तुम्हाला जर आवडलं तर इथं या कराडच्या साईडला हे आहे बघा. कोणाला आवडलं तर घेऊन जाऊ शकता. स्वस्त आणि मस्त आहे.
नाव काय आहे नर्सरीचं?
पुष्कर, पुष्कर nursery,
नर्सरीच ना हा Pushkar nursery.
Pushkar nursery,
हा,
सुर्ली घाट.
सुर्ली घाटाच्या पायथ्याशी आहे. आम्ही तुम्हाला सगळं दाखवलेलं आहे इथलं. एकशे बडकर एक आहे, बार ते खालीपर्यंत आहे.
अजून भरपूर आहे. वेळ कमी आहे, नंतरच्या ब्लॉग मध्ये आणि मी आम्ही दाखवतो. Bye bye. कुठला एक घ्या आणि जाऊया. चला.